केला. गद्दार व्यक्ती उपमुख्यमंत्री पदावर बसली अशा शब्दात आदित्य ठाकरेंनी टीका केली. शिंदेंनी सर्व प्रकल्पात पैसे काढण्याचं काम केलं असा आरोपही आदित्य ठाकरेंनी केला.
हातवारे म्हणजे मी सरळ पण तुम्हाला सांगतो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, परवाकडे जे काही चड्डी बनियन गँगचे व्हिडिओ आले त्याच्यात एक ते काय ओम भट स्वाहा टाचणी किंग, हे केलंच मी, टाचणी किंग आहेत ते, करायची कारवाई करा, माझ्यावर कारवाई. जे गद्दार उपमुख्यमंत्री म्हणून बसलेले आहेत, एवढे एहसान फरमोश नमक हराम व्यक्ती मी पाहिली नाहीये, एवढी निर्लज्ज व्यक्ती मी माझ्या आयुष्यात पाहिली नाहीये. जिथे जिथे भ्रष्टनाथ मिंदेनी हात घातलेला आहे, मग ते रस्ते असतील कुठेही असेल, सगळीकडे ह्यांनी पैसे काढण्याचं काम केलेलं आहे, बाकी काही केलं नाहीये. पण एवढं सगळं होऊनही मी का बोललो एहसान फरामोश आणि नमक हराम, कारण ज्या व्यक्तीने म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तीने ह्यांना कुठेही यांचा चेहरा कोणालाही माहिती नसताना, हे ठीक आहे त्यांनी ते पिक्चर बिक्चर बनवले ते सगळं खोटारडेपणा आहे, यांचा एक सुद्धा त्याच्यात काही सत्य नाहीये, पण कुठेही कोणाला माहिती नसताना उद्धव साहेबांनी यांना असं वरती आणलं, आमदारकी पहिली दिली, त्याच्यानंतर मंत्रीपद दिलं, सलग 2014 मध्ये दिलं. कुठच्याही मुख्यमंत्र्यांनी आतापर्यंत नगरविकास खातं उद्धव साहेबांपर्यंत ज्यांनी सोडलं नव्हतं तसं नगरविकास खातं दिलं. मग नंतर ह्यांनी आमचंच सरकार पडलं, नगरविकास खात्यात असेल किंवा समृद्धीमध्ये असेल, जे काही यांनी घोटाळा केला, ईडी यांच्या घरापर्यंत पोहोचली म्हणून यांना पळून जायला लागलं surat ला, washing machine मध्ये ह्यांनी उडी मारली. आरोप करताना उद्धव साहेबांवर असेल किंवा आमच्या पक्षावर असेल, थोडी तरी लाज बाळगा.
293 अन्वये चर्चेला आज उपमुख्यमंत्री शिंदे यांनी उत्तर दिलं. यावेळी मुंबईच्या मुद्द्यांवर बोलताना त्यांनी भ्रष्टाचाराचा आरोप फेटाळून लावला. भ्रष्टाचाराचे आरोप कोणावर करतात, दिनो मोरियानं तोंड उघडलं तर अनेकांचा मोरया होईल अशी टीका शिंदेंनी केली. जिनके घर शीशों के होते हैं वो दूसरों पर पत्थर नहीं फेंका करते असा सूचक इशाराही शिंदेंनी दिला.
मिठीमध्ये मिठीतला गाळ, मिठीतला गाळ कोण काढतोय? कोण आहे कॉन्ट्रॅक्टर? त्याला दिने, त्याला त्या दिनू नाही नाही दिनू मोरे नाही दिसला, मराठी माणूस नाही दिसला, dinu moreya दिसला. आता त्या मोर्याने तोंड उघडलं तर कितीतरी लोकांचा मोर्या होईल. या एवढ्या वर्षामध्ये मुंबईची स्थिती जी आहे, एवढे पैसे असताना म्हणाले डिपॉझिट गेलं, डिपॉझिट संपलं, डिपॉझिट संपलं, एवढी कामं करून सुद्धा भास्कर राव या ठिकाणी एवढी कामं सगळी केली लाखो याची, तरी सुद्धा ते डिपॉझिट कुठल्याही परिस्थितीमध्ये जे आहे, ज्या पद्धतीने आरोप करतात तसं काही नाही, ही वस्तुस्थिती आहे.
देवानं बोलावल्याशिवाय.